गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेला जाता जाता या मुद्द्यावरती तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी सांगण्यासाठी मी या आधी एक पेपर एक साठी एक व्हिडिओ केला. यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्या, गणितामध्ये अभ्यास कसा करावा तो सांगितला, किंवा परीक्षेला जाता जाता मराठीत काय करावं हे सांगितलं. आपण आजच्या ह्याच्यामध्ये किंवा या व्हिडिओमध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही परीक्षेला जाता जाता या साधारण आठ दिवसात काय केलं पाहिजे हे सांगणार आहे. ठीक आहे, बघा आपल्याला यामध्ये सुद्धा इंग्लिशला पंचवीस प्रश्न आहेत, पंचवीस प्रश्न त्यांची उत्तर तुम्हाला लिहायची आहेत. यात पुढील आठ दिवसात तुम्ही काय करायला हवं हे महत्वाचं लक्षात घ्या. अल्फाबेट्स आहेत, अल्फाबेट्सवरती आपण आतापर्यंत बरेच पेपर सोडवलेत, त्याचा फारसा विचार करण्याची गरज नाही. ठीक आहे, ज्यांनी नियमित क्लास केला आहे, ज्यांनी गाईड मार्गदर्शक प्रश्नपत्रिका सोडवल्या त्यांना याची अडचण येत नाही, या चार टक्क्याची अडचण नाही. आता तुम्ही या आठ दिवसात व्होकॅब्युलरी जिला चोवीस पर्सेंट भारांश आहे, पंचवीस पैकी चोवीस म्हणजे साधारण पंचवीस मार्काच्या पेपरमध्ये तुम्हाला जवळजवळ सहा प्रश्न याच्यावर येऊ शकतात. सहा प्रश्न पंचवीस मार्काचे. व्होकॅब्युलरीमध्ये तुमचे रायमिंग वर्ड्स असतील, अपोजिट वर्ड्स असतील, फॅमिलियर वर्ड असतील, रजिस्टर्ड वर्ड असतील, हे सगळे तुम्ही चाळायला हवेत. ठीक आहे, हे तुम्ही अवश्य चाळायला हवेत. चाल, ओके. व्होकॅब्युलरीमध्ये तुम्हाला कलर्स येतील, त्यानंतर रायमिंग वर्ड येतील, होमोफोन्स येतील, सोबतच डिक्शनरी स्किल आहेत, काही कॉम्पोजिशन्स किंवा कंपॅरिझन आहेत, व्हेजिटेबल्स, फ्रूट यांची नाव आहेत. हे घटक आपण नियमित पाहिलेले असतात. परत एकदा फक्त या आठवड्यात यांना रिव्हिजन द्या. छोटे छोटे घटक आहेत. समजा तुम्हाला एखाद्या प्राण्याचं राहण्याचं घर आहे, पिग, पिग हा प्राणी स्टे मध्ये राहतो, त्याला एस टी वाय स्टे हे त्याचं राहण्याचं घर आहे. असे छोटे छोटे स्पेलिंग्स आहेत, त्याच्यावर रिव्हिजन करा. होमोफोन्सवर परत रिव्हिजन करा. व्होकॅब्युलरीमध्ये तुम्ही या आठवड्यात चालणार आहात हे मी तुम्हाला नक्की आठवण करून देतो. सोबत पंक्च्युएशन मार्कचा बारा म्हणजे इथंही तुम्हाला तीन प्रश्न येऊ शकतात पंक्च्युएशन मार्कमध्ये. याचे नियम आहेत, जे जे पंक्च्युएशन मार्क आहेत त्याचे चिन्ह आहेत ते तुम्ही पाहिलेच पाहिजेत, एकदा रिवाइज करा त्याला. त्यानंतर क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये ही जी ॲबिलिटी आहे आणि कॉम्प्रिहेन्शन आहे याला आपण प्रश्नपत्रिकांद्वारे सराव दिलेला आहे, तरी पण तुमच्या गाईडमध्ये दिलेल्या याच्यामध्ये काही पॅराग्राफ्स दिलेत, निबंध दिलेत, दोन तीन सेंटेन्समध्ये सुसंगत वाक्य असतात, कॉम्प्रिहेन्स एक्सप्रेसिव्ह त्याच्यामध्ये एक्सप्रेशन्स आणि वारंवार वापरले जाणारे वाक्य आहेत, ते परत एकदा बघून घ्या. ठीक आहे, म्हणजे व्होकॅब्युलरीवरती तुम्ही आता भर द्यायला हवा, कारण याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे. ओके, आणि त्यानंतर मात्र तुम्ही आर्टिकल्स, प्रेपोजिशन्स, ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब आणि सिंग्युलर प्लुरल हे चालणार आहात. ठीक आहे, ह्या गाईडच्या महत्त्वाच्या पानांना परत एकदा चाळून बघा, कारण व्होकॅब्युलरी हाच मुद्दा विद्यार्थ्यांना थोडासा सुरुवातीलाच अवघड वाटतो पेपर सुरू झाल्यानंतर. आणि इथं मनाला खात्री द्या की मी अभ्यास केलेला आहे. ओके, आता आपण बुद्धिमत्तेचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो समजावून घेऊ. चला, आधीच्या टप्प्यात आपण इंग्लिश बद्दल समजावून घेतलं, आता या टप्प्यात आपण बुद्धिमत्तेचा जो पेपर सेकंड आहे त्याबद्दल समजावून घेऊ. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचे भाग तुमच्या लक्षात आणून देतो बघा. इथं कुठं प्रश्न आहे सोळा पर्सेंट त्याला भारा भारांश आहे. त्यानंतर तर्कसंगती आणि अनुमान, तर्कसंगती अनुमान याला बारा पर्सेंट आहे. पन्नास पैकी पन्नास प्रश्नांपैकी जेव्हा आपण दहा पर्सेंट म्हणतो तेव्हा ते पाच प्रश्न असतात, जेव्हा वीस पर्सेंट म्हणतो तेव्हा दहा प्रश्न. म्हणजे इथं कुठं प्रश्नांवरती तुम्हाला जवळजवळ आठ प्रश्न येतील, सोळा मार्काचे आठ प्रश्न येतील इथं. ठीक आहे, त्यानंतर इथं आपण आकलन हा जो घटक आहे आकलनाचा, मग आकलनामध्ये तुम्ही तुमच्यासाठी सूचना पालन आहे, संख्या मालिका आहे, इंग्रजी वर्णमाला आणि अक्षर आहे, हे आपल्याला समजले आहेत. वर्णमाला लावताना नीट विचार करा, अक्षरमालेचे प्रश्न तुम्हाला अडचण येतच नाही, त्यांचा क्रम शोधायचा असतो ते सापडतात, म्हणजे हा घटक तुम्हाला वेळ घेणार नाही. ठीक आहे, तुमचा वेळ जाणार नाही एवढा सराव नक्कीच झालेला असला पाहिजे. वर्गीकरणामध्ये यातला वर्गीकरणाचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये शब्द, शब्दसंग्रह, संख्या आणि आकृत्या, आकृत्यांमध्ये वर्गीकरण करताना आपला आता चुकत नाही, त्याच्यानंतर शब्दांमध्ये चुकत नाही, संख्यांमध्ये वर्गीकरण करताना वेळ जातो, तिथं पुन्हा या आठ दिवसात त्याचा थोडा सराव करा आणि कुठं प्रश्नांचाही सराव करा. तुम्हाला कुठं प्रश्न गाईडमध्ये सापडतील, तुमच्याकडे जे स्कॉलरशिपचे मार्गदर्शक आहेत त्या परीक्षांमधले मागील याचे प्रश्न चाळून घ्या परत एकदा, आणि ह्याच्यासोबत आपण कुठं प्रश्नांचे जे काही व्हिडिओ केलेले आहेत तेही बघा, कारण सोळा प्रश्न सोळा टक्के भारांश आहे या प्रश्नाला, ह्याला आणि वर्गीकरणाला. ठीक आहे, त्यानंतर क्रम ओळखण्यांमध्ये संख्यांचा जो क्रम आहे, संख्यांच्या क्रमामध्ये संख्या मालिका, इथं तुमचा परत वेळ जाईल, आपण त्याच्यावर घटक करणार आहोत, अडचण नाही, पण ते प्रश्न पुन्हा एकदा चाळा. आपल्या प्लेलिस्टमध्येही संख्या मालिका, अक्षर मालिका याच्यावरती प्रश्न आहेत, परत एकदा चाळले पाहिजेत. तर्कसंगती, अनुमान, सहसंबंध, प्रतिमा यात अडचण येत नाही, विद्यार्थ्यांना फारशी अडचण येत नाही. तर्कसंगती आणि अनुमान त्याच्यामध्ये सुद्धा काय होतंय, इथं इथं तुम्हाला वेळ लागेल, मी तो समजून सांगतो एकदा, पण प्रतिमा आणि प्रतिबिंबामध्ये अडचण राहिलेली नाही. आता आकृत्या येतात, सहसंबंधातही तुमच्या चूक होत नाही, समान पद ओळखायला आकृत्यांमध्ये ती चार मार्काचं आहे, म्हणजे इथं साधारण दहा आणि आठ अठरा आणि चार बावीस, म्हणजे दहा ते बारा प्रश्नाची अडचण नाही.
तर्कसंगतीमध्ये इथं व्हरायटी आहे. व्हरायटी कशाची आहे तर वयाची आहे, नातेसंबंधाची आहे, इतर आहे आणि आकृत्या मोजण्याची. हे पाच प्रश्न ह्याच्यात येतात. नातेसंबंधामध्ये तिथं जर वेळ लागत असेल तर थोडासा तो प्रश्न मागे ठेवा. काय होतंय, ज्यांचा सरावाने वेळेची अडचण नसेल त्यांनी बिनधास्त वरपासून जसं नियमित तुम्ही सराव करता तसं सोडवायला हरकत नाही. ज्यांचा वेळ लागण्याचे प्रश्न असतील त्यांनी कुठं प्रश्न आणि तर्कसंगतीच्या वयाच्या प्रश्नांमध्ये, नात्याच्या प्रश्नांमध्ये तिथं आणखी बेरजा करायच्या, तिथं थोडं थांबलं पाहिजे. संख्या मालिकेचा जो क्रम ओळखण्यामध्ये प्रश्न आहे तिथं तिथं वेळ न घालवता ते एक दोन तीन प्रश्न आहेत तिथले सोडून द्या, मधले सोडून द्या. पण शेवटच्या टप्प्यात तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न असतात. भावनिक बुद्धिमत्तेचे आहेत ते खूप सोपे आहेत, ते टाळू नका. सांकेतिक भाषेचे शेवटचे प्रश्न अजिबात टाळायचे नाही. मध्ये थोडं बोर झालं ना, खालून सुरुवात करा. मी शब्द काय वापरला, मध्ये थोडं जड वाटायला लागलं की अरे हे उत्तर येत नाही येत नाही, कन्फ्यूज होते, त्याला तसंच ठेवा. मधल्या प्रश्नामध्ये पन्नास पैकी पहिले तुम्ही पंचवीस नंतर सव्वीस ते पंचेचाळीस पर्यंत सोडवत आलात. मधल्या प्रश्नात बोर झाले, दहा प्रश्न पंचावन्न पर्यंतचे सोडवा, ते ब्लँक सोडा आणि खालून सुरुवात करा. सामाजिक बुद्धिमत्तेचे, भावनिक बुद्धिमत्तेचे, गटाशी जुळणारे ते संबंध लवकर सुटतील, सांकेतिक भाषेत तुम्हाला इंटरेस्ट येईल, ते प्रश्न सुटले की मध्ये या. ओके, मग मध्ये या. आणि जर वेळेचं मॅनेजमेंट होत असेल तर खुणा करायच्या ज्या आहेत त्या नंतर केल्या तरी चालतील. मी विद्यार्थ्यांना काय सांगत असतो, उत्तर व्यवस्थित काढून घ्या आणि नंतर एकदा साधारण दहा ते बारा पंधरा मिनिटं राहिलेले असतील त्यावेळी तुमचे जे डॉट्स आहेत ते भरले की जे अवघड गेलेले प्रश्न होते ते तुम्ही परत तिथं वेळ देऊ शकता. ओके, पण खात्रीलायक पहिल्या टप्प्यामध्ये तुमचे पंच्याहत्तर पैकी पंचावन्न प्रश्न सुटायला हवेत. पंचावन्न प्रश्न परत एकशे दहा मार्क, तिकडचे एकशे दहा इकडचे एकशे दहा, पेपर एक पेपर दोन, दोनशे वीस प्रश्न आराम गुण झाले पंचावन्न पंचावन्न की तुम्ही रिलॅक्स व्हायचे थोडंसं. पंचावन्न प्रश्नानंतर एक अर्धा एक मिनिट दोन मिनिट थोडी विश्रांती घ्या, मग पुन्हा राहिलेल्या प्रश्नांना परत सुरुवात करा. ओके, आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, आपला नियमित क्लास करणारा विद्यार्थी हा दोनशे पन्नासच्या वर जाणार आहे गुणांमध्ये, दोनशे पन्नास. ठीक आहे, म्हणजे पहिले दीडशे आणि नंतरचे दीडशे या दोन्हीमध्येही तीनशे मध्ये तो दोनशे पन्नासच्या पुढे दिसेल. ज्याने अधूनमधून टाळला असेल तो विद्यार्थी सुद्धा दोनशे वीसच्या पुढे दिसेल. मागच्या वर्षी नगर जिल्ह्याचं पाचवीचं स्कॉलरशिपचं मेरिट दोनशे बारा होतं.
म्हणजे ज्या विद्यार्थ्याने पहिल्यापासून आपला क्लास केलाय किंवा ज्याने घरी अभ्यास केलाय त्याला त्याच्या शिक्षकांनी छान मार्गदर्शन केलं, वर्ग शिक्षक, त्याच्या क्लासचे, त्याचे मुख्याध्यापक ज्यांनी केलं असेल त्या विद्यार्थ्यांनी खात्री बाळगली पाहिजे की आपल्याकडे भरपूर प्रॅक्टिसचा संचय आहे, आव्हानं आपण पेललेले आहेत, अडचण येणार नाही. दोनशे वीस दोनशे तीसच्या पुढे आरामशीर तुम्ही जाल. आणि जर चांगला अभ्यास झालेला असेल तर मी तुम्हाला सांगतो चांगल्यात चांगला विद्यार्थी हा दोनशे सत्तर पर्यंतही जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न आनंदाने सोडवण्याचं स्किल मिळवलं असेल, आव्हानं पेलवण्याचं स्किल मिळालं असेल त्याला तर मार्कांना अडचणच नाही. ठीक आहे. आणि मी खात्री देतो की आजवर माझे विद्यार्थी आधी शाळांमध्ये आलेले होते, या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून राज्यभरातून विद्यार्थी आपला क्लास करणारे स्कॉलरशिपला येणार आहेत. ठीक आहे. तुमच्या परीक्षेला तुम्हाला शुभेच्छा देतो. मी आनंद वाघ पुन्हा एकदा माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि या आठ दिवसात परत एकदा थोडीशी रिव्हिजन वेगाने करा. सूत्र आणि ट्रिक्सचे आपण जे व्हिडिओ घेतले तेही बघा, इंग्लिशच्या व्होकॅब्युलरीचे असतील ते बघा, आणि पुन्हा एकदा व्होकॅब्युलरीसाठी नवनीत गाईड किंवा तुमचं जे कोणतं गाईड असेल ते परत चाला. ठीक आहे. शुभेच्छा देतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.